आज आपण इथे मस्त अशी टेस्टी घोसावळ्याची भाजी बनवणार आहोत. आता ही भाजी कशी बनवायची हे मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. मी ज्याप्रमाणे बनवते त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय टेस्टी होते ही भाजी, नक्की ट्राय करून बघा. मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. मी ज्याप्रमाणे बनवली ना ही भाजी घोसावळ्याची त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा. एक मिनटं आपण या मसाल्यामध्येच हे छान फ्राय करून घेऊया. कवळे इथे घोसावळं घेतलेलं होतं म्हणून ते पटकन शिजेल, ह्याला काही वेळ लागणार नाही. ही रेसिपी ना तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. मी ज्याप्रमाणे घोसावळ्याची भाजी बनवली ना त्याचप्रमाणे अतिशय टेस्टी लागते. आज आपण इथे घोसावळ्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी घोसावळं धुवून घेतलं, त्यानंतर पुसून घेतलं आणि पाण्यामध्ये इथे मीठ टाकलं एक चमचा आणि त्यामध्ये असे चिरून टाकलं. हे यासाठी केलं की ते घोसावळं काळं पडू नये म्हणून आपण इथे मिठाच्या पाण्यात भिजत घालायचे चिरल्यानंतर की ते फोडणी देईपर्यंत काळे पडत नाही. आणि इथे अर्धी वाटीलाही कमी अशी मुगाची डाळ इथे भिजत घातलेली आहे. दहा ते पंधरा मिनटं आपण इथे भिजत ठेवायची आधीच. इथे दोन कांदे असे बारीक चिरून घेतलेले, अर्ध्या लसणाची कुडी इथे चिरून घेतलेली, एक मोठा टोमॅटो पण इथे चिरून घेतलेला आहे, सात आठ कढीपत्त्याचे पानं घेतलेले आणि मूठभर इथे कोथिंबीर घेतलेली. आता ही घोसावळ्याची भाजी कशी बनवायची चला आता आपण इथे लगेच बघूया. इथे आपण गॅस चालू केला, कढई ठेवली, दोन पळ्यात इथे तेल टाकून घेतलेले. तेल तापल्यानंतर इथे मी लसूण ॲड केलेला आहे, लगेच जिरे टाकून घेतलेले आणि जिरे टाकून झाले की लगेच इथे मी मोहरी पण टाकून घेतलेले. लगेच आपण इथे कांदा पण ॲड केलेला आहे. इथे आपण कांदा पण छान फ्राय करून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण इथे छान गोल्डन कलर येईपर्यंत लसूण कसा इथे फ्राय केला तसाच आपण इथे कांदा पण छान फ्राय करून घेणार आहोत. इथे कढीपत्ता पण ॲड केलेला आहे, तो पण आपण ह्या तेलामध्ये छान फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी एक मोठी हिरवी मिरची अशी कट करून घेतलेली, ती पण याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहे. टॅमॅटो इथे ॲड केलेला आहे. टॅमॅटो पण आपल्याला ह्याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण आता या तेलामध्ये छान फ्राय करून घेणार आहोत. ते अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे, ती पण आता आपण ह्याच्यामध्ये फ्राय करून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक चमचा गरम मसाला ॲड केलेला आहे आणि एक चमचा कांदा मसाला, एक चमचा भरून इथे तिखट ॲड केलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. जे कोरडे मसाले टाकले ना आपण ते छान आता या फोडणीमध्ये फ्राय करून घेणार आहोत. एकच मिनटं.
आता इथे मस्त अशी फोडणी आपली फ्राय झालेली तुम्ही बघू शकता. मस्त सगळे मसाले, कांदा हे छान फ्राय झालेले आहे. तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. मी ज्याप्रमाणे बनवते त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय टेस्टी होते ही भाजी, नक्की ट्राय करून बघा. आता काय करायचं, जे घोसावळं आपण चिरून मिठाच्या पाण्यात ठेवलं होतं ना ते इथे ॲड करूया. आता आपण हे मसाला आहे ना ह्याच्यामध्ये हे छान मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. ते पूर्ण मसाला प्रत्येक घोसावळं हे चिरून घेतलेलं आहे ना ह्याला छान लागलं गेलं पाहिजे. हे बघा इथे छान मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. आणि तुम्ही मी ज्याप्रमाणे बनवली ना ही भाजी घोसावळ्याची त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय टेस्टी भाजी होती. इथे छान असं मिक्स करून झालेलं आहे. एक मिनटं आपण या मसाल्यामध्येच हे छान फ्राय करून घेऊया. आपण इथे ऑलरेडीच कवळा असा कवळं इथे घोसावळं घेतलेलं होतं म्हणून ते पटकन शिजेल, ह्याला काही वेळ लागणार नाही. आता इथे मी एक ग्लास भरून पाणी ॲड करते. इथे आपण पाणी टाकल्यानंतर मिक्स करून घेतलेले. आपण इथे लगेच भिजवलेली डाळ ॲड करायची नाही, आधी थोडंसं घोसावळं इथे शिजून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण इथे डाळ ॲड करणार आहोत. आता आपण इथे पाणी ॲड केल्यानंतर पाच मिनटं आपण हे छान शिजून घेणार आहोत. हे पटकन शिजणार, याला वेळ लागणार नाही. ही रेसिपी ना तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. मी ज्याप्रमाणे घोसावळ्याची भाजी बनवली ना त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा. इथे आपली भाजी शिजेपर्यंत डाळ पण इथे छान भिजल्या गेलेली, हे बघा. आता इथे आपण घोसावळं थोडंसंच शिजायचं बाकी आहे, त्याच वेळेला इथे आपण ही डाळ ॲड करायची ह्याच्यामध्ये. आणि आता ही डाळ टाकल्यानंतर आपण एकदा मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण आता हे छान मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण इथे डाळ इथे हलकीशी थोडीशी शिजून द्यायची आपल्याला, कारण आपण ही ऑलरेडी पंधरा मिनटं भिजून घेतलेली होती. दहा ते पंधरा मिनटं भिजून घ्यायची आधी, त्याच्यामुळे काय होती ती पटकन शिजल्या जाते याच्यामध्ये. आता आपण एक पाच मिनटं तरी याला होऊन देऊया. हे बघा इथे मस्त अशी चमचमीत आणि टेस्टी आपली इथे डाळ घोसावळ्याची भाजी इथे तयार झालेली. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी पण देऊ शकता. मस्त अशी इथे आपली भाजी रेडी झालेली आहे, खायला खूप टेस्टी लागते ही. मी ज्याप्रमाणे बनवली त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा.
तुम्हाला जर इथे ग्रेव्ही अजून हवी असेल तर तुम्ही इथे गरम पाणी अजून इथे अर्धा ग्लास टाकू शकता. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेअर करा. अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.